माझ्यावरती भाळ एकदा, माझ्यावरती भाळ एकदा, नयनांनी ओवाळ एकदा.
वा.
माझ्यावरती भाळ एकदा, नयनांनी ओवाळ एकदा, कापूर ही वाटेल बापुडा, कापूर ही वाटेल बापुडा, सर्व स्मृतीसह जाळ एकदा, नयनांनी ओवाळ एकदा. प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षणी आसपास मी, प्रत्येक क्षणी आसपास मी, वाऱ्याला कवटाळ एकदा, माझ्यावरती भाळ एकदा. होईल वेडे जीव हलका, होईल वेडे जीव हलका, वेड्याला सांभाळ एकदा, माझ्यावरती भाळ एकदा. माझे झाले हात चंदनी, माझे झाले हात चंदनी, गजरा समजून माळ एकदा, वेड्याला सांभाळ एकदा. ओसांडू दे प्रेम आतुनी, ओसांडू दे प्रेम आतुनी, करना मज बंबाळ एकदा. पक्षी उडतील आठवातले, पक्षी उडतील आठवातले, मी ते पुस्तक चाळ एकदा. आणि नंतर जर का वाटले कधी, नंतर जर का वाटले कधी, काही अश्रू ढाळ एकदा. आणि या गझलेचा शेवटचा शेर की परतून ये बाहेर तू जरा, परतून ये बाहेर तू जरा, रोशन माया टाळ एकदा, नयनांनी ओवाळ एकदा.
आम्ही तर कितीदा सांगावं.